भारतीय पत्रकार महासंघातर्फे प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांचा सत्कार. भुसावळ येथे नुकताच स्वातंत्र्य दिन प्रांताधिकारी जितेंद्र पाटील आणि तहसीलदार नीता लबडे यांच्या चांगल्या कामाची दखल घेऊन त्यांना उत्कृष्ट अधिकारी म्हणून त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. याची भारतीय पत्रकार संघ यांनी चांगलीच दखल घेतली आहे आणि त्यांचा भारतीय पत्रकार महासंघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भारतीय पत्रकार महासंघाचे प्रदेश सचिव प्रदीप पाटील, प्रकाश सरदार, संतोष शेलोडे, उज्ज्वला बागुल, कलीम पायलट, शेख हमीद, संघरत्न सपकाळे इत्यादींची उपस्थिती होती. आवाज जनतेचा न्यूजकरिता कलीम पायलटसह मी तुषार वाघुर्दे.